shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच जर तुम्ही श्रावणातील सोमवारी उपवास करणार असतील तर या तीन भाज्या खाऊनच तुम्हाला उपवास हा सोडायचा. तसेच या काही नियमांचं पालन हे करायचं, त्याशिवाय आपल्याला व्रताचं पुण्यफळ हे मिळणार नाही. उपवास सोडताना आपल्याला या दोन भाज्या अजिबात खायच्या नाही. तर त्या कोणत्या भाज्या खायच्या नाही तसेच त्या कोणत्या भाज्या खाऊन आपल्याला उपवास सोडायचा त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिना हा भगवान शिव यांना समर्पित सर्वात पवित्र काळ आहे. या काळात येणाऱ्या सोमवारच्या उपवासाला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही श्रावण सोमवारचे व्रत करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून उपवासाचा पूर्ण फायदा होईल आणि महादेव महादेव आपल्यावर रुष्ट होणार नाही. आता आपण महादेवांवर अभिषेक करतो. तुम्ही पाण्याने अभिषेक करतात किंवा दुधाने अभिषेक करतात. जर तुम्ही दुधाने अभिषेक करणार असतील तर शिवलिंगावर दुधाने अभिषेक करताना तांब्याच्या भांड्याचा वापर करू नका, कारण तांब्याच्या संपर्कामुळे दूध संक्रमित होतं आणि ते अर्पण करण्यासाठी योग्य नसतं. पाणी अर्पण करण्यासाठी आपण तांब्याचं भांडं जे आहे ते वापरू शकता. आता आपण महादेवांवर बेलपत्र अर्पण करतो, त्याचबरोबर महादेवांना धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं अर्पण केली जातात, गोकर्णीचं फूल अर्पण केलं जातं. पण आपल्याला चुकूनही केतकीचं फूल जे आहे ते महादेवांना अर्पण करायचं नाही. तसेच भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुळशीची पानंसुद्धा वापरली जात नाही. तसेच जर तुम्ही श्रावणातील सोमवारी व्रत करत असतील तर तुम्हाला दिवसा अजिबात झोपायचं नाही. जेवढं जास्त शक्य असेल तेवढं आपल्याला शिवभक्ती करायची आहे. निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कोणाशीही खोटं बोलायचं नाही, कोणाचीही निंदा करायची नाही. यामुळे आपल्याला उपवासाचे पुण्यफळ मिळत नाही. केलेल्या उपवासाचं जे पुण्य असतं ते नष्ट होऊन जातं. जेव्हा तुम्ही कोणताही उपवास करतो तेव्हा तुमच्या तनाबरोबर तुमच्या मनाची सुद्धा शुद्धीही करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आवर्जून श्रावणातील सोमवारी विशेषतः ब्रह्मचर्येचं पालन हे करायचं आहे. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला ब्रह्मचर्येचं पालन हे करायचं. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला केस किंवा दाढीही करायची नाही आहे.
तसेच उपवासाच्या दिवशी मन शांत ठेवावे, कोणावरही रागवू नका, अपशब्द वापरू नका किंवा कोणाशीही भांडू नका. मन, वाणी आणि कृतीत शुद्धता ठेवावी. तसेच जर तुम्ही श्रावणातील सोमवारचं व्रत करणार असतील तर आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी आपल्याला हलके आणि सा सात्विक अन्न जे आहे ते ग्रहण करायचे आहे. आता तुम्ही श्रावणातील सोमवारचं उपवास करत असतील, फलाहार करत असतील तर या फळामध्ये आपल्याला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणस हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच बरेच लोक जे आहेत ते दूध पितात, तसेच साबुदाण्याची खिचडी खातात किंवा साबुदाण्यापासून बनवलेले पदार्थ खातात. आता आमच्या भागामध्ये जे आहे कोणत्याही महादेवांच्या उपवासामध्ये, मग ती महाशिवरात्री असू दे, हरतालिकाचं व्रत असू दे किंवा श्रावणातील सोमवार असू दे, त्यामध्ये भगरही खाल्ली जात नाही, ज्याला वरईसुद्धा म्हटलं जातं. तर तुमच्या इथे जशी पद्धत असेल तसे तुम्हाला ते नियम हे पाळायचे आहेत. तसेच जर तुम्ही उपवास करत असतील तर तुम्ही जो पण पदार्थ बनवत असतील, जसं की साबुदाण्याची खिचडी बनवत असतील किंवा इतर कोणताही पदार्थ बनवत असतील, तर त्यामध्ये जे पांढरं मीठ म्हणजे जे समुद्री मीठ असतं त्याचा वापर आपल्याला करायचा नाही, त्याऐवजी आपल्याला सैंधव मिठाचा वापर हा करायचा आहे. आता जर तुम्ही श्रावणातील सोमवारचं व्रत करत असाल आणि तुम्ही प्रदोष काळामध्ये व्रत हे सोडणार असतील तरीसुद्धा तुम्हाला मसालेदार पदार्थ बनवून खायचे नाही आहेत, कारण यामुळे आपल्या पाचन शक्तीवर परिणाम हा होऊ शकतो. आता सर्वप्रथम जाणून घेऊया की तो कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला उपवास सोडताना चुकूनही खायच्या नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिली म्हणजे कांदा आणि लसूण, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो, म्हणूनच कोणत्याही उपवासाचं जेवण आपण जेव्हा बनवतो तर त्यामध्ये कांदा आणि लसूणचं सेवन हे केलं जात नाही. आपल्याला सात्विक अन्न हे बनवायचं आहे. कांदा आणि लसूण हे राहू आणि केतूचं प्रतीक सुद्धा म्हटलं जातं, म्हणून देवाला नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये कधीही कांदा आणि लसूणचा समावेश हा केला जात नाही. तसेच व्रत सोडताना तुम्हाला चुकूनही वांग्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही. तसं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग हे खाल्लं जात नाही, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. आता जाणून घेऊया त्या कोणत्या भाज्या खाल्ल्याशिवाय आपलं व्रत हे पूर्ण होणार नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिली भाजी म्हणजे मुळा. असं म्हटलं जातं श्रावणाचा उपवास करणार असतील तर मुळा खाल्ल्याशिवाय ते व्रत जे आहे रुजू होत नाही, म्हणून बऱ्याच भागामध्ये मुळा हा आवर्जून व्रत सोडताना जेवणामध्ये समावेश केला जातो. म्हणूनच आपण जेव्हा संध्याकाळी स्वयंपाक बनवणार त्यामध्ये वरण, भात, मुळा किंवा तुम्ही मुळ्याची भाजी बनवू शकता, शेपूची भाजी बनवू शकतात. हे सर्व सात्विक पदार्थ असतात आणि म्हणूनच देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला याच पदार्थांना खाऊन उपवास हा सोडायचा आहे. तसेच हे वड व्रत सोडताना आपल्याला चुकूनही कडधान्याचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण आपण उपवास केलेला असतो आणि रात्रीच्या वेळी जर आपण कडधान्य खाल्लं तर ते आपल्याला पचायला जड जातं. तर ही काही माहिती आहे की श्रावणातील सोमवारी आपल्याला उपवास सोडताना कोणत्या नियमांचं पालन हे करायचे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.